अमेरिकेनं बलूच लिबरेशन आर्मी आणि तिच्याशी संलग्न असलेल्या माजीद ब्रिगेडला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय आणि ही घोषणा बरोबर त्याच दिवशी करण्यात आली ज्या दिवशी Balochistan आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत होता. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबियो यांनी सोमवारी 11 ऑगस्ट रोजी या संदर्भात माहिती दिली. बलूच आर्मी गेल्या अनेक दशकांपासून पाकिस्तानी सैन्याकडून होणारा अत्याचार, नरसंहार, सामूहिक अपहरण आणि संसाधनांची लूट या सगळ्या विरुद्ध लढतीये. मात्र गेल्या काही महिन्यांपासून Balochistan च्या मागणीची वाढलेली तीव्रता, बलूच लिबरेशन आर्मीकडून होत असलेले सततचे हल्ले आणि देशातलं आर्थिक संकट यामुळे आता पाकिस्तान Balochistan समोर गुडघे टेकणार असं वाटलं होतं. मात्र एवढ्यात आता अमेरिकेनं बलोच आर्मीवर दहशतवादाचं लेबल लावून पाकिस्तानला उघडपणे समर्थन दिलंय. खरं तर पाकिस्ताननंच वारंवार मदतीसाठी अमेरिकेकडे धाव घेतल्याचं बऱ्याचदा पाहायला मिळालंय. पाकिस्तान आर्थिक संकटात असताना भारतानं विरोध करूनही IMF कडून पाकिस्तानला कर्ज मिळालं. ही अमेरिकेची प्रत्यक्ष मदत नसली तरी IMFच्या निर्णय प्रक्रियेवर असलेला अमेरिकेचा प्रभाव नाकारता येणार नाही. ऑपरेशन सिंदूर नंतर गेल्या 2 महिन्यात पाकिस्तानचे फील्ड मार्शल AsimMunir यांचे अमेरिकेत दौरेही वाढले. अमेरिकेत जाऊन मुनीर यांनी भारताविरोधात विधानं केली, भारताला धमक्याही दिल्या. असं असताना भारताला मित्र मानणाऱ्या DonaldTrump यांनी पाकिस्तानच्या बाजूने उभं राहत बलूच आर्मीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं. त्यामुळे अमेरिका वारंवार पाकिस्तानला मदत का करतेय? अमेरिकेच्या या निर्णयाचा पाकिस्तानला कसा फायदा होणार आहे? हे भारतासाठी धोक्याचं कसं ठरू शकतं? या सगळ्याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सेजल जाधव. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबियो यांच्या नावानं सोमवारी जाहीर करण्यात आलेल्या अधिकृत निवेदनात असं म्हटलंय की BLAनं 2024 मध्ये कराची विमानतळाजवळ आणि ग्वादर पोर्ट अथॉरिटी कॉम्प्लेक्समध्ये झालेल्या आत्मघातकी हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली. मार्च 2025 मध्ये जाफर एक्सप्रेस ट्रेनचं अपहरण करण्याची जबाबदारीही त्यांनी घेतली, ज्यामध्ये 31 नागरिक आणि सुरक्षा कर्मचारी मारले गेले. 300हून अधिक प्रवाशांना ओलीस ठेवण्यात आलं. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं केलेली ही कारवाई ट्रम्प प्रशासनाच्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईतील वचनबद्धतेचे प्रतिबिंब असल्याचं यात म्हटलंय. मात्र अमेरिकेचा हा निर्णय वादग्रस्त ठरलाय. याचं कारण ज्या बलोच आर्मीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय ती गेल्या अनेक दशकांपासून पाकिस्तानच्या Balochistan प्रांताच्या स्वातंत्र्यासाठी लढतीये. सन 2000च्या दशकाच्या सुरुवातीस बलूच लिबरेशन आर्मीची स्थापना करण्यात आली होती. पाकिस्तान सरकारनं बलुचींना आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या विकासापासून वंचित ठेवल्यामुळे Balochistan ला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा उद्देश त्यांच्या आंदोलनामागे आहे. तिथल्या लोकांची पाकिस्तानी सैन्याच्या जुलमी कारवायांपासून कायमची सुटका करणं, आपल्या प्रांतातील लोकांना त्यांचे स्वातंत्र्य आणि त्यांचे हक्क मिळवून देणं हा त्यांचा खरा उद्देश आहे. यामुळेच तिथले लोक BLA स्वातंत्र्य चळवळ म्हणूनच पाहतात.
माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार BLA ची सध्याची सदस्य संख्या ही 6000 असली तरी Balochistan स्वतंत्र व्हावा अशी इच्छा असणाऱ्या आणि या चळवळीस समर्थन देणाऱ्यांची संख्या ही अनेक पटीनं अधिक आहे. त्यामुळे बलोच आर्मी ही कुठलीही दहशतवादी कारवाया करणारी संघटना नसल्याचंही म्हटलं जातं. अशात अमेरिकेचा हा निर्णय त्यांच्या दुटप्पी धोरणांचं प्रतीक असल्याचं बोललं जातंय. कारण एकीकडे लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद किंवा दी रेझिस्टंट फ्रंट सारख्या पाक पुरस्कृत दहशतवादी संघटनांवर कारवाई करताना दिरंगाई करणारी अमेरिका स्वातंत्र्यासाठी पाक विरोधात लढणाऱ्या बलोच आर्मीला मात्र तत्काळ दहशतवादी गट म्हणून घोषित करते. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे याच अमेरिकेनं कधीकाळी तालिबानला उघड पाठिंबा दिला, त्यांना सैन्य आणि फंड्सचा पुरवठा केला. तसेच पाकिस्तानलाही गेल्या अनेक वर्षांपासून अमेरिकेनं आर्थिक आणि लष्करी मदत पुरवल्याचंही बोललं जातं, ज्याचा वापर पाकिस्ताननं दहशतवादी गटांना पोचण्यासाठी केलाय. आताही अमेरिकेच्या या निर्णयानंतर भारताला दहशतवादाला समर्थन दिल्याच्या आरोपाखाली गोवण्यासाठी ही पूर्वतयारी सुरू आहे की काय अशी शंका उपस्थित केली जाते. कारण यापूर्वीही अशाच पद्धतीनं कॅनडानं खलिस्तान्यांच्या मुद्द्यावरून फेक नरेटिव्ह चालवलं होतं आणि आता सुद्धा पाकिस्तानचं भारताविरोधात कारस्थान असू शकतं. दरम्यान पाकिस्तानचे लष्कर प्रमुख AsimMunir हे अमेरिकेच्या दौऱ्यावर असताना BLA आणि माजिद ब्रिगेडला दहशतवादी संघटना घोषित करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे मुनीर यांचा हा राजनैतिक विजय मानला जातोय. अमेरिकेच्या या निर्णयामुळे आम्ही दहशतवादाचं समर्थन करत नसून या उलट आपणच कसे दहशतवादाचा बळी ठरतोय असं जगासमोर भासवण्यात पाकिस्तानला जवळपास यश आलंय. खरं तर Balochistan ची मुळं ही भारताच्या फाळणीशी संबंधित आहेत, कारण संस्थानांना भारत वा पाकिस्तानमध्ये सामील होण्याचा किंवा स्वतंत्र राहण्याचा पर्याय देण्यात आला होता. आता Balochistan म्हणून ओळखला जाणारा प्रदेश त्या काळी कलात, खारान, लासबेला आणि मकरन या 4 संस्थानांमध्ये विभागलेला होता. यातील कलातचे शासक मीर अहमद खान यांनी 1947ला स्वतःच्या संस्थानाला स्वतंत्र घोषित केलं. कलात हे Balochistan आतलं एक प्रमुख ठिकाण होतं. यानंतर 11 ऑगस्ट 1947ला मुस्लिम लीग आणि कलात संस्थानांचे शासक यांच्यात हा करार होऊन स्वाक्षरी झाली. मात्र 1 एप्रिल 1948ला पाकिस्तानी सैन्यानं कलातवर आक्रमण करून कलात ताब्यात घेतलं आणि पाकिस्तानात विलीन केलं. पुढे 1955ला अयूब खान यांनी Balochistan सह संपूर्ण पश्चिम पाकिस्तान एकत्र केला आणि बलुचांच्या स्वातंत्र्यावर गदा आली. 1973 मध्ये पाकिस्ताननं बलूच सरकार बरखास्त केलं. जनरल टिक्का खाननं लष्करी कारवाई केली. या कारवाईत तब्बल 80,000 सैनिक मारले गेले. बलुची लोक स्वतःला स्वतंत्र आणि सांस्कृतिकदृष्ट्या वेगळंच मानतात. त्यांचं हे आंदोलन अजूनही सुरूच आहे. बलूच जनतेला असं वाटतं की जसा हस्तक्षेप भारतानं बांगलादेशच्या वेळी केला तसा Balochistan साठीही करावा.
गेल्या कित्येक वर्षापासून पाकिस्ताननं Balochistan ची गळचेपी चालवली आहे. अनेक वर्षांपासून पाकिस्तानी सैन्य तिथले नागरिक, स्त्रिया यांच्यावर अत्याचार, अन्याय करते. पाकिस्तानच्या या दडपशाही विरुद्ध बलूच जनतेनं नेहमीच आवाज उठवलाय. पाकिस्तानी सैन्याकडून बलुची नागरिकांवर होणाऱ्या अत्याचारांची कहाणी ऐकून अक्षरशः अंगावर काटा येतो. बलूच नेते आणि कार्यकर्त्यांना बेपत्ता केलं जातं, त्यांची हत्या करण्यात येते, काहींना तुरुंगात डांबलं जातं. ISI आणि पाकिस्तानी सैन्यावर बलूच तरुणांना जबरदस्तीने पळवून नेल्याचा आरोप आहे, ज्याला फोर्स डिसअपिअरन्सेस असं म्हटलं जातं. अनेक बेपत्ता बलूच कार्यकर्त्यांचे मृतदेह नंतर रस्ते, नाले किंवा जंगलात आढळतात. शरीरांवर अनेकदा छळ, विजेचे झटके, डोळे काढल्याचे किंवा डोक्याला गंभीर मार अशा भयंकर अत्याचाराच्या खुणा असतात. अशा अन्याय्य परिस्थितीत आपल्या हक्कांची मागणी करणाऱ्या, त्यासाठी चळवळ उभी करणाऱ्या बलूच आर्मीला दहशतवादाचा टॅग देण्यात येतो, हे कितपत योग्य आहे? तसंच अमेरिकेचं हे पाक प्रेम भारतासाठी धोक्याचा इशारा तर नाही ना? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.